गावठी भेट म्हणून शुभेच्छा देण्यासाठी आल्या आल्या- आल्यानिमित्त सर्वांना माझ्या पहिला जय हिंद आणि आल्याबद्दल सर्वांचं स्वागत असो. अ, ह्या कार्यक्रमाला आजचे अ, अध्यक्ष अध्यक्षाली जगन्नाथ बनगर साहेब यांच्या अध्यक्षतेखाली तर सत्कार मूर्ती जब्बारभाई शेख यांचा सत्कार करायचा आहे. तरी अ, जगन्नाथ बनगरांनी त्यांच्या अध्यक्षपद भूषव असं त्यांना विनंती करतो.
आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून हे झाल्याबद्दल मी आभारी.
आणि आजच्या या कार्यक्रमाला आमचे प्रभागाचे प्रभागाचे युवा युवा नेतृत्व करणारे आणि धड- कार्यकर्ते, शिवसेनेचे नेते सरोदे साहेब आणि जयवीरू ग्रुपचे बसवराज रुपनूर अण्णा आणि आमचे युवक नेतृत्व अजय दादा नेते म्हणतात त्यांचे पप्पा हनुमंत रुपनूर साहेब आणि तसेच आमचे वडीलधारी माणूस पांढरे मामा आणि आमचे वडर समाजाचे समाजभूषण आणि नावलौकिक असलेले अ, निंबाळकर मामा आणि आमचे एकोपामध्ये असलेले आणि आमचे मल्लू अण्णा शिवशरण आणि कोळी समाजचे अध्यक्ष अ, देवणगाव सर आणि आमचे
सिद्धू लाईट लाईट काय म्हटलं?
पी राजाबस्तर कमिटीचे मुजावर आणि ह्या घराचे आधारस्तंभ करीम साहेब मुजावर आणि
हॅलो, बोल. काय म्हटलं? आवाज काय पाहिजे?
खास जयवीरूचे दोस्त असलेले रमेश साळुंके साहेब आणि आजच्या या यात्रेनिमित्त जाणारे यात्रा कसं सक्सेसफुल व्हावं आणि कसं हे करावं ह्याचे मॅनेजमेंट त्यांनी आउट ऑफ कंट्री पण केलेले असे आमचे बंधू रहमान शेख आणि इतर मंडळी.
काय पांढऱ्या चार रुपयाला एक तेच की, चार रुपये, चार रुपये मोठं मोठं
सांगायचा तत्व एवढंच आहे की जब्बारभाई शेख आणि त्यांचा परिवार आणि पूर्ण त्यांनी अं, रहमान शेख हे मॅनेजमेंट करून देवदर्शन कसं कसं घेऊन जायचं काय नाही ते मॅनेजमेंट करून घेणार.
तीन रुपयाला एक भरून तीन रुपयाला एक धरून दे, तीन रुपये धरून दे. हॅलो हॅलो,
तरी आपल्या सोला आपल्या भारतामध्ये अं, बांगलादेशची राजधानी ढाका इथनं सुफी संत हजरत
एक तीन रुपयाला आहे. हॅलो.
हो, बंद ಮಾಡಿ ಜರ.
हजरत ख्वाजा गरीबन नवाज हे स- इंडियामध्ये आले. येऊन त्यांनी पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्याबद्दल त्यांनी प्रचार केले. मुस्लिम धर्म काय शिकवत आहे. हां, इथं होऊन सुफी संत होऊन गेले. एकेकाळी त्यांना तिथले लोक त्रास देत होत देत होते. त्याने फक्त त्रास देताना पाणी सुद्धा भेटत नव्हतं. अशा ठिकाणी अल्लाला दुवा मागून सर्वजण गरीब गोर सुखून राहो ह्या दृष्टिकोनातून त्यांनी आपला प्रचार करून सर्व सर्व समभाव ह्या दृष्टिकोनातून त्या त्या त्यांच्या दर्शनासाठी चाललेले आहेत. परवाच एक महिन्याखाली आमचे देशाचे पंतप्रधान मोदी साहेबांनी जाऊन चादर चढून आले.
हा, आणि मध्यंतरी आमचे ठाकरे सरकार बी गेले होते त्या ठिकाणी. आणि असं आपले सोलापूर एकोपा राहो आणि आमच्या गल्ली कसं राहो सोलापूर शहर, त्या दुव्यासाठी त्यांनी चाललेलं आहे. काय त्यांना शुभेच्छा देण्यासाठी सर्व मंडळ आहेत, त्यांचं स्वागत करतो आणि माझे दोन संपवतो. अस्सलाम वालेकुम, जय हिंद, जय भारत.
जब्बार शेख आपले सगळ्यांचे मित्र लाडके आपले असते. आज तिने अजमेरला चालल्यामुळं आज गरीबात गरीब करून सगळं घरदार सोपून सगळ्यांचं मुलांचं लग्न वगैरे करून आज भाग्यवान तिने सगळ्याचं करून अजमेर चालला. आम्हाला सगळ्याला मला भरपूर आनंद आहे मला तर. आणि सगळे आमचे मित्रवारला सगळ्यांचा आपल्या सगळ्या परिवार मित्र साहेब त्यांनी मी म्हणले, त्यांनी मी कौतुक केले. जब्बार शेखने एवढं सगळ्यांचं बा भागा पुढं बघून सगळ्यांचं करून अजमेरला चालले. त्यांचा फॅमिली साहेब त्यांना देवाश्रेणी एवढं करतो. सुखी परवान सुखी जाऊन अजमेरचा द दौरा चांगला करून तिने सुखरूप आपल्या घरी यावा. मी राजाबक्षा चरणी आणि आमच्या आईबाई चरणी, आई तुळजाभवानी चरणी मी हे स मागून यावा हे माझे दोन शब्द होतो.
हा बोल. चाल चाल.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
मुस्लिम समाजाचे ज्येष्ठ म्हणून आम्ही त्यांच्याकडे पाहतो असे आमचे लाडके जब्बार मामा आज अ, दर्गा आपलं अजमेर दर्गा या ठिकाणी सहपरिवारासह त्यांनी त्यांचं दर्शन घेण्यासाठी चाललेले आहेत. तरी त्यांच्या आज सत्कार समारंभाप्रसंगी आपल्या भागामधील सर्व जाती धर्माचे प्रमुख इथं उपस्थित आहेत. तसे धनगर समाजाचे आमचे अर्जुनमामा पांढरे, आमचे चाचा निंबाळकर काका, अ, देवणगाव काका, आमचे मार्गदर्शक जगन्नाथ मामा बडगर, दुसरे मार्गदर्शक मल्लो मल्लूमामा आणि साळुंके काका, तर दोन्ही आमचे रुपनर काका, बसव काका, हनुमंत काका अ, यावेळी इथं उपस्थित आहेत. तरी मी त्यांना एवढी शुभेच्छा देतो की अल्लाचरणी एवढं प्रार्थना करतो की त्यांची पूर्ण ख्वाहिश, त्यांची पूर्ण इच्छा अल्लाने पूर्ण करावं. त्यांचं प बरोबर ते झालेलेच आहेत, परंतु अजून पुढं त्यांची राहिलेली इच्छा अल्लाने पूर्ण करावं. तशीच मी अल्लाचरणी प्रार्थना करतो आणि त्यांच्या पूर्ण कुटुंबाला मी शुभेच्छा देतो आणि अ, रूपाभवानी चरणी, तुळजाभवानी चरणी प्रार्थना करतो त्यांच्या पूर्ण कुटुंबाला सुखशांतीमध्ये त्यांचा पूर्ण दौरा यशस्वी व्हावा आणि त्यांच्या पुढील कार्यास शुभेच्छा देतो. आणि असंच आपल्या भागामध्ये सर्व जाती धर्माने खेळीमेळीने राहावं आणि राहतील, कारण ह्या इथं आता जमलेले आमचे सर्व प्रमुख सर्व जाणते आहेत, सर्व शिकलेले सवरलेले आहेत आणि भविष्यामध्ये पण आम्हीच असे ह्या भागामध्ये सर्व जाती धर्मांना घेऊन शांतता राखू, सर्वांना घेऊन गोन कोणताही कार्यक्रम आम्ही सर्व मिळून एकोपाने करत राहू. कारण सर्व मी वयाने जर लहान असेल तर सर्व मला ह्यांचं मार्गदर्शन असल्यावरच मी इथंपर्यंत आलेले. मला दोन शब्द बोलण्यासाठी ह्याच माणसाने मला शिकवलेलं आहे आणि ह्यांचं बघूनच मी शिकत आलेलं आहे. आणि असंच आपण सर्व या भागामध्ये शांतता कसं राहील आणि या भागाचा विकास कसा होईल यासाठी पण सर्वजण आपण एकमेकासोबत राहू. आणि मी जब्बार मामांना खास करून शुभेच्छा देतो, त्यांच्या कुटुंबाला पूर्ण शुभेच्छा देतो. त्यांचा दौरा चांगला व्हावा, अल्लाने त्यांचा पूर्ण इच्छा आकांक्षा पूर्ण करावीस अल्लाचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आमचे मित्र जब्बारभाई मड्डू असले सगळे कार्यकर्ते चांगले, सगळ्या समाजाला धरून चालते. ते गरीबाला कष्ट करून तिने अजमेरला चालले, ती भाग्यवान आहेत. अजमेरला जाऊन तिने स सहकुटुंब सुखरूप यावं असं मी बुद्धचरणी प्रार्थना करतो. माझे दोन शब्द संपवतो.
शुभेच्छा देण्यासाठी आपण या ठिकाणी उपस्थित आहात. सर्वांचं नाव घेऊन वेळ घालवण्यापेक्षा प्रत्येकाचं वेळ हे महत्त्वाचं असतंय. सन्माननीय या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व ज्येष्ठ, श्रेष्ठ आणि ज्येष्ठ नागरिक मंडळी यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम या ठिकाणी होत आहे आणि सर्वांनी या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा, त्यांच्या प्रवासाबद्दल त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहे. आणि विशेष म्हणजे जब्बारभाई हे सर्व समाजामध्ये अठरा पगड समाजामध्ये वागणारे आणि सर्वांना न्याय देणारे असं व्यक्तिमत्व आपल्या भागामध्ये या ठिकाणी प्रवासाला चाललेले आहेत. या भवानीपेठ मड्डी वस्तीमध्ये अठरा पगड जमातीमध्ये साळी, माळी, कोळी, तेली, तांबोळी, जोशी, वडर, धनगर एवढ्या सर्व समाजामध्ये कोणी जब्बारभाईला ओळखत नाही असा एकही व्यक्ती या भवानीपेठ मड्डी वस्ती मड्डी वस्ती भागापुरतंच नाही, त्यांचं नाव लांबपर्यंत सोलापूर शहरामध्ये जब्बारभाई मड मड्डी वस्तीचे जब्बारभाई शेख म्हटलं तरी त्यांना सहजपणे कुणीही ओळखतात. असं त्यांचं व्यक्तिमत्व आणि मितभाषी असताना सुद्धा त्यांनी कार्य करतात. त्यांनी जास्त बोलत नाहीत पण कार्य मात्र त्यांचा जोरात चालू असतो. आणि अशा माणसांना आपण शुभेच्छा देण्यासाठी आपण या ठिकाणी आपण सर्वांनी मिळून आशीर्वाद दिलात. आणि मी सुद्धा त्यांच्या या प्रवासाबद्दल आणि सहकुटुंब सहपरिवाराला माझ्या बंडगर कुटुंबियाबद्दल आणि या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व सर्वांच्या वतीनं राजमाता अहिल्यादेवी धनगर हितवर्धक संघटनेच्या वतीनं मी त्यांना त्यांचा प्रवास अगदी सुखकर व्हावं, सुखाने जाऊन सुखाने या ठिकाणी त्यांनी परत यावं असं मी शुभेच्छा त्यांना देतो. एवढंच बोलून दोन शब्द मी संपवतो.
धन्यवाद.
काका जो चाललेत हज म्हणलं तर अजमेर शरीफ याला त्यांना मी त्यांच्या सहपरिवाराला शुभेच्छा देतो. आणि सर्व तुमचा हे मित्रमंडळी मा बघून मला असं असा आठवण येतो की मला एकोणीसशे सत्याऐंशी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी जो जो काळ होता आता ते आठवतोय. का हे प्रेम त्यावेळी होत होता. आताच्या काळामध्ये काय झालं माहीत आहे का? आम्ही असं असेल माझा आम्ही ला लास्ट पिढी असेल की आमचा जन्म मोबाईल नंबर न मोबाईल मोबाईलचा लॉक पण काढता येत नाही आणि लॉक ठेवता पण येत नाही. आमच्या आईवडिलांना कोणाला पण येतं का तुम्हाला लॉक काढायला? लॉक ठेवता पण येत नाही. आजचा युग कसा आहे, जन्मला की दोन तीन महिन्यानंतर पहिला मोबाईल बघायला चालू होते,
सध्याच.
बरोबर ना? हे काळ असलं चालू झालंय. अशामध्ये पण तुमचं ये ये जोडी आहे असं टिकून राहिले हे महत्वाचं आहे. आणि काळ योगानुयोग म्हणलं तर दोन हजार चौदा पंधरा पासून जो योग चेंज झाला आहे, या योगमध्ये पहिल्यांदाच मी बघतोय कोणता जात पाहत नाही तुम्ही, कोणता धर्म पाहत नाही, फक्त ओक दोनच जात आहेत, दोनच जात आहेत, स्त्री आणि पुरुष. हे मानणारे लोक तुम्ही आहात. तर आजच्या हे राजकारणीच्या पोटापोटी रा राजकारणाच्या पोटापोटीमध्ये काय चालू आहे की जातवाद तेढ निर्माण करून कसं दोष निर्माण करायचं, हे तुम्ही प्रेरणा द्यायचं काम तुम्ही करतात. हे जो आहे ना आपुलकीचा, हे आपुलकीचा नाता हे टिकतंय. पहिला कोणता पहिला पहिला धर्ममध्ये म्हणलं तर कधी रमजान येतंय, सर्व हिंदू धर्म असू दे कोणता धर्म राहू दे, रमजान सणावर तेवढं प्रेम करत होते. आणि मुस्लिम समाजचा ते सुरकुंबा पेढीसाठी त्यांनी आवर्जून लोक जात होते. आणि त्यानंतर दिवाळीचं वाट मुस्लिम समाज बघत होते. आता तसलं काहीच राहिलं नाही. सण येतात भरपूर, कारण त्याच्यामध्ये मजाच नाही. बॅनरबाजी बॅनरबाजी चालू आहेत, डीजे लावणे चालू आहे, हेच चालू आहे. तुमच्या काळामध्ये होतं का तसं डीजे वगैरे लावणं? कोणता देव धर्म कोणता सांगितलंय डीजे लावून माझा तुम्ही हे करा म्हणून? हे असं योग आहे. आता हे तुमचं हे आहे ना, हे दखल मी मान्य देवाभाऊ आहेत ना त्यांच्याजवळ हे ते मी क्लिप त्यांना पाठवून देतो. हे देशामध्ये मध्ये नाही, पाण्याकोपऱ्यामध्ये सगळं कळ पाहिजे. काय माहित आहे का, रोजगार रोजगार कसा निर्मिती करावं याच्यावर भार घालावं आणि शिक्षण कसं डेव्हलप व्हावं त्याच्यावर हे करावं. आणि जो हे खास करून आज तुमचं हे बघितल्यानंतर ना मी परत एकदा जब्बार चाचा यांना शुभेच्छा देतो. आणि प मध्यंतरीच मशाक मामाला आम्ही आमचा टॉप Solapur न्यूज म्हणून चॅनल आहे, त्या चॅनलचा हे तुमचा Solapur शहर प्रतिनिधी म्हणून त्यांची निवड केलेली आहे. आम्ही थोड्या वेळात त्यांना कलेक्टर साहेबांच्या माध्यमातून त्यांना ते मानचिन्ह पण भेटेल. त्यावेळी तुम्ही परत आम्ही परत एकदा सगळ्यांना भेटूया. परत तुम्ही सगळ्यांच्याही मित्रांचा मला बघून असं वाटतो की मी कोणत्या खेडेगावामध्ये का असं वाटतो. खेडेगाव खेडेगावामध्ये सेम कंडिशन असं राहते, सिटीमध्ये राहत नाही. मी जवळपास दोन हजार बाराला मी Solapurमध्ये आलो, राहायला आलो, कधी मी असं बघितलो नाही.
का तुमचा हे आपुलकीचा नाता जो आहे हे खरेपर्यंत आपुलकीचा नाता आहे. एक मा एकमेक एकमेकाच्या मदतीला धावून जाणं म्हणजे आपुलकी नाता राहतो. बाहेरच्या भावकी भावकीपेक्षा आपुलकी नाता महत्त्वाचा राहतो. प्रत्येक गोष्टीला धावून येणारे तुम्हीच मला खरं मित्र, खरे मित्र म्हणलं तर जब्बार चाचा तुम्हीच आहात. त्यांचे भाऊ बंधू, त्यांचे जावई, त्यांचे पाहुणे रावळे कोण नाहीत, खरं तुम्हीच आहात. हे आता तुम्ही सिद्ध करून दाखवलात, याबद्दल याबद्दल एवढंच बोलून धन्यवाद.
धन्यवाद साहेब, आपण भाषण दिल्याबद्दल. आता बातमीमध्ये अडथळा येत आहे आम्हाला.
हम्म.
राजू हो राजू
ते काय गुच्छ बिच्छ काय मिळेल ना पहिल्यासारखं, कोणाचं गुच्छ बिच्छ मिळेल ना पहिल्यासारखं.
नाही. थांब, थांब, थांब.
हा,
दे जल्दी पेढा खा.
इतक्या लोकांना सगळे एक एक पेढा खाऊ घाला.
हा.
त्याला दे रे बाबा, त्याला दे, त्याला दे.
ओके.
सर्वजण आणि काल अचानक ठरवले की मी गावाला जाणार. जगन्नाथ बंगड्यांना कळाल्यामुळं मशाक मुल्ला आणि जगन्नाथ बंगडे साहेब आणि रमेश साळुंके यांनी ही तयारी केली. मला माहीत नव्हतं. सकाळी सर्व शिवगी देवळकर यांचा फोन आला, काय सांगितलं नाही गावाला चाललेलं म्हणून हे फोन केले. आणि श्रीशैल हुंडेकर यांनी बी फोन केले की बाबा काय सांगितलं ना काय नाही गावाला जायचं. मग हनुमंतचा फोन आला रुपनरचं की असं असं जावं लागेल. सगळ्यांनी जे प्रेम माझ्यावर दाखवलं आहे आणि सगळ्यांचा आशीर्वाद माझ्या संग आहे.
Double nine double nine six zero five nine.
सगळ्यांच्या आशीर्वादाने सगळ्यांचं जो मन्नत आहे मी त्या देवाच्या चरणी मांडणार आहे. तरी मी सगळ्यांचे यशस्वी व्हावं, सगळ्यांनी मला असे आशीर्वाद दिलेले आहे, सगळ्यांचं हे व्हावं, आभारी आणि सगळ्यांना भरभराट व्हावं ही मी त्यांना दुवा करणार आहे. अजमेर शरीफला कुणाची बी मनोकामना पुरी व्हावं हे एवढं दोन बोलून मी शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.